मित्रांनो, काही लोक झटपट पैसे कमवण्यासाठी गुन्हेगारीचा मार्ग निवडतात. अशाच एका टोळीचा व्हिडिओ सध्या समोर आला आहे. काही गुंड प्रवृत्तीची माणसं कोयत्याचा धाक दाखवत दोन महिलांना लुटण्याचा प्रयत्न करत होते, पण त्या महिला कमालीच्या धाडसी निघाल्या. त्यांनी हार न मानता गुंडांना जोरदार प्रतिकार केला. शेवटी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्या गुंडांना पळ काढावा लागला. ही घटना लुधियानाच्या किदवाई नगरमध्ये घडली आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, दोन महिला रस्त्याच्या कडेला आपल्या स्कूटीसह उभ्या आहेत. रस्ता थोडा सुनसान असल्याचा फायदा घेत दोन गुंडांनी त्यांना लुटण्याचा प्रयत्न केला. त्यांनी महिलेच्या हातातील पर्स हिसकण्याचा प्रयत्न केला, पण तरुणीनं पर्स इतकी घट्ट पकडली होती की शेवटी पर्सचा पट्टाच तुटला. यामुळे गुंड संतापले आणि कोयता दाखवत महिलांना घाबरवण्याचा प्रयत्न करू लागले, पण त्याचा हा डावही फसला आणि अखेर त्याच्यावर त्यांच्यावर पळून जाण्याची वेळ आली. ही संपूर्ण घटना रस्त्यावरील सीसीटीव्हीत कैद झाली असून आता हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ तुम्ही घर के क्लेश या एक्स अकाउंटवर पाहू शकताय. आतापर्यंत हा व्हिडिओ दोन लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला असून अनेकांनी प्रतिक्रिया देत दोन्ही महिलांच्या धाडसाचे कौतुक केले आहे. काहींनी पोलिसांनी अशा गुंडांवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही केली आहे. एका जणांनी या महिलेला तर एकवीस तोफांची सलामी दिली पाहिजे अशी घोषणा केली आहे. तर एकाने म्हटलेलं आहे, आता माणसांपेक्षा महिलाच हिंमतवान झालेल्या आहेत. बघा कशा प्रकारे त्यांनी चोरांना हुसकावून लावलेला आहे. तर एकाने म्हटलेलं आहे, काही लोक लोकांना आता आयते खाण्याची सवय पडली आहे म्हणून ते अशी कामे करत आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.